धक्कादायक बातमी आहे सटाणा तालुक्यातून. सटाणा तालुक्यातील ग्रामीण आरोग्य विभागाचा हलगर्जीपणा पुन्हा एकदा समोर आलाय. तीन वर्षीय स्वराज्याचा वेळेत वैद्यकीय उपचार न मिळाल्याने मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. या प्रकरणी वटार सटाणा नागरिकांनी आरोग्य यंत्रणेवर संताप व्यक्त केलाय. तीन वर्षीय स्वराज्याचा कोबरा जातीचा साप चावल्याने मृत्यू झाला. धक्कादायक बाब म्हणजे रात्री स्वराज्याचा केक कापून मोठ्या उत्साहात नातेवाईकांनी वाढदिवस साजरा केला. पहाटेच्या सुमारास स्वराज्याला सर्पदंश झाल्याने त्याला ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी घेऊन जाण्यात आलं. मात्र येथे आरोग्य अधिकारी उपस्थित नसल्याने सटाणा येथे घेऊन जात असताना स्वराज्याचा मृत्यू झाला. स्वराजवर वेळीच उपचार झाले असते तर जीव वाचला असता अशी माहितीही नातेवाईकांनी दिली. याबाबत आरोग्य यंत्रणा जागी कधी होणार असा संतप्त सवाल स्वराज्याच्या नातेवाईकांनी विचारत संबंधित डॉक्टरवर कारवाई करण्याची मागणी केली. Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.